नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उत्पत्ती एकादशीला काय करावे आणि काय करू नये. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत जरूर पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, यावर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्ष एकादशी तिथीला उत्पत्ती एकादशीचे व्रत केले जाते. या व्रताच्या दिवशी या काही गोष्टी केल्यास जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच आर्थिक संकट दूर होते अशी मान्यता आहे. तर उत्पत्ती एकादशी हे व्रत भगवान विष्णूला समर्पित आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्ष एकादशीच्या दिवशी उत्पत्ती एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णूचे भक्त उपवास करतात आणि विधिपूर्वक पूजा करतात. एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या व्रताच्या दिवशी काही गोष्टी केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. तर चला जाणून घेऊया उत्पत्ती एकादशीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करणे फलदायक आहेत. तर यावर्षी उत्पत्ती एकादशी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. एकादशी तिथी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी एक वाजून एक वाजता सुरू होईल आणि सत्तावीस नोव्हेंबर रोजी पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी एकादशीची समाप्ती होईल. उदय तिथीनुसार सव्वीस नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशीचे व्रत केले जाणार आहे. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा अत्यंत शुभ मानली जाते, परंतु या दिवशी काही खास गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तर जाणून घेऊया या दिवशी काय करावे आणि काय करू नये. तर सर्वप्रथम आपण पाहूया उत्पत्ती एकादशीच्या दिवशी काय करावे. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान नारायणासमोर दिवा लावावा आणि फुलं अर्पण करावीत. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. नंतर उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला जल अर्पण करून दिवा लावावा. तसेच तुळशी मातेला फुले व मिठाई अर्पण करावी. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी गरजूंना अन्न, कपडे किंवा पैसे दान जरूर करावेत. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी शालिग्रामला गंगाजलाने स्नान करावे. तसेच संध्याकाळी पिवळे वस्त्र अर्पण करून लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद मिसळून आंघोळ करावी. तसेच या दिवशी पिवळे कपडे घालावेत. यामुळे विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना केशर दुधाचा अभिषेक करावा. या उपायाने जीवनातील सर्व त्रास दूर होऊ लागतात.
असे म्हणतात. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी केशर, हळद किंवा चंदनाने भगवान विष्णूंना टिळक लावावा. तसेच पिवळी फुले अर्पण करावीत. यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. या उपायाने लवकर कर्जमुक्ती मिळते असे म्हणतात. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी एकादशीची पूजा जरूर करावी. विष्णूच्या पूजेदरम्यान भोगात तुळशीच्या पानांचा अवश्य समावेश करावा. असे मानले जाते की त्याशिवाय विष्णू भगवानाला नैवेद्य दाखवू नये. तर पूजेदरम्यान विष्णूच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. या उपवासात केळी, द्राक्षे, आंबा आणि बदाम, पिस्ता अशा फळांचे सेवन आपण करू शकतो. मंदिरात जाऊन भगवंताचे दर्शन घ्यावे आणि अन्न, पैसा इत्यादी दान करावे. गरीब आणि गरजूंना दान या दिवशी जरूर करावे. आता पाहूया उत्पत्ती एकादशीच्या दिवशी काय करू नये. एकादशी व्रताच्या दिवशी तुळशीची पाने तोडणे निषिद्ध मानले जाते. त्यामुळे विष्णूच्या पूजेसाठी एकादशी व्रताच्या एक दिवस अगोदर तुळशीचे पान तोडून ठेवावे. तसेच एकादशीच्या व्रतात केस आणि नखे कापणे निषिद्ध मानले जाते. नंतर एकादशी व्रतानंतर द्वादशी तिथीला ब्राह्मण आणि गरिबांना भोजन जरूर करावे. तसेच एकादशीच्या व्रतात रागावर नियंत्रण ठेवावे आणि बोलताना शब्द जपून वापरावेत. या व्रतात दशमी तिथीपासून मांस आणि मद्यासह सर्व तामसिक पदार्थांचे सेवन करणे निषिद्ध मानले जाते. एकादशीच्या दिवशी घरात झाडू मारू नये, कारण यामुळे मुंग्यांसह सर्व सूक्ष्म जीवांचा मृत्यू होतो असे सांगितले जाते. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.